खासदार धनंजय महाडिक यांच्या दौऱ्यानं सारिका माने यांची बाजू भक्कम. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. गुरुवारी खासदार धनंजय महाडिक यांनी केलेल्या शिरोळ दौऱ्यानंतर ताराराणी आघाडीला मोठी चालना मिळाल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. या दौऱ्यात उपस्थित सर्वच नेत्यांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सारिका माने यांच्याबाबत ठाम विश्वास व्यक्त केल्यानं शिरोळ शहरात त्यांच्या विजयाचे वारे वाहू लागले. यावेळी बोलताना संजय महाडिक यांनी ताराराणी आघाडीचा विजय निश्चित असून शिरोळच्या सर्वांगीण विकासाची सूत्रे सक्षम हातात देण्यासाठी सारिका मानेच योग्य पर्याय ठरणार आहेत, असं स्पष्ट मत व्यक्त केलं. त्यांच्या या विधानामुळे कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. आघाडीच्या पायाला आणखी मजबूत आधार मिळा- मिळाला. खासदार धनंजय महाडिक यांच्या दौऱ्याला महत्वाचं स्थान होतं. त्यांनी शहरातील विविध भागांना भेट देत नागरिकांशी संवाद साधला. सध्याच्या विकास कामांची माहिती घेत त्यांनी नव्या नेतृत्वाखाली शिरोळला विकासाचा नवा वेध देण्याचं प्रतिपादन केलं. त्यांच्या उपस्थितीमुळे ताराराणी आघाडीचा प्रचार अधिक वेगात सुरू झाला. या कार्यक्रमाला आमदार अशोकराव माने, भाजपचे ज्येष्ठ नेते माधवराव घाटगे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर आणि दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली. या सर्वांच्या उपस्थितीनं आघाडीची एकजूट आणि राजकीय वजन स्पष्ट होते. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढून प्रचार यंत्रणा अधिक गतिमान झाली आहे.